त्याचं कारण पाची तत्वचा उद्देश असा आहे, भगवा झेंड्याची लाज. हिंदू धर्मामध्ये जो जन्म घेतलेला आहे, धर्म परिवर्तन नको व्हावं आणि ते धर्मामध्ये प्रत्येकाचा कल्याण करावं, एवढं उद्देश आहे. बस एवढं शेवटचं माझं. जापर्यंत राहीन तापर्यंत समाजसेवा करत, पण मी लवकर जाणार नाही आहे. लय मोठं भव्य मंदिर बनवायचं आहे, भगवान शिव माता पार्वतीचं अस्तित्व ठेवायचं आहे आणि तो अस्तित्व असं मी ठेवल का हिंदू धर्मामध्ये जोही व्यक्ती सायकोलॉजी असो, इंग्लिश असो, सायन्स असो, मराठी असो, गुजराती असो, डांगी असो, कोणताही तत्वाचा असो, तो सांगतोय की देव नाही आहे. ते देवांना तोड देण्यासाठी, ते आत्मेसाठी मी देवांचा पुरावा ठेवणार आहे. का तो देव कसा असतो आणि तो देव कसा पाहण्यात येतोय. फक्त एकवीस वर्ष द्या मला, फक्त एकवीस वर्ष मी ते पुरावा ठेवू म्हणून की तो देव कसा असतो. बरे सांगत आहे ना, आम्ही देव नाही पाहिला आहे. देव पाहण्यासाठी दृष्टी शुद्ध पाहिजे, मन एकाग्रता पाहिजे, जी आपली श्रद्धा आहे ती स्वतःपासून जागली पाहिजे, एकमेकाला पाहून नको आले पाहिजे. संत तुम्ही खूप पाहिले असलो, बाबा बुबा सुपडेमध्ये पाहणारे, घुमणारे, अंगात येणारे. अंगात येतं माहिती ना, ना स्वप्नात येतं पाहिलं आहे ना, ना खूप तोड नाही, पण ओरिजिनल देव, संत, महात्मा आणि पुरुषोत्तम कोण असतो? कोण असतो? ज्यांनी साधना केली, तपस्या केली, तप केलं, त्याग दिलं. सांगतात ना भगवान शिवाचं तप, त्याग आणि तांडव, बरोबर ना? असं ज्याच्यात जे संतांमध्ये दिसतं ना तो संत महात्मा असतो, सगळेच नाही राहत. हा, आता कलियुगामध्ये पैशाशिवाय जगणूक होत नाही म्हणून बाकीचं बी चाललंय बाजार. आपण बाकी आयुर्वेदिक करा, दवाखाना करा, नक्षत्र दोष, कुंडली दोष, कोणतीही शांती करा, पण जे तुम्ही कितीही बाबा बुबा करा, मी तुम्हाला स्पष्ट बोलतो, कितीही बाबा बुबा करा, किती लागेल तेवढं तुम्ही आठ दिवसावर बदला. आता तुम्ही इथे किती अनुभव घेऊनच आले, बरोबर ना? पण मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय, जे देवांचे पाया पडून, देवांचे सानिध्यमधून आणि साक्षात्कारमध्ये राहून आयुष्य भेटतोय ना, असं कोणत्याही देवांकडे नाही भेटत. म्हणून माझा उद्देश आहे का देवांची सेवा करा, देवाची भक्ती करा. बाकी देव दवाखान्यामध्ये जा, कितीही ऑपरेशन करा, फक्त ती रिपेअरिंग आहे ना, आयुष्य वाढतं, फक्त रिपेअरिंग, आयुष्य नाही वाढत. सगळ्यांनी आयुष्याकडे लक्ष दिलं ना तर खरंच देवांना पहा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये यश प्राप्त होईल. त्यानंतर सर्वांना माहिती आहे, आणि आता जेव्हा पोळाचा कार्यक्रम राहील तिथं प्रवचन झालं का, जेव्हा गंगामध्ये पार्थिव लिंगाची पूजन करील तेव्हा एक नारळ अर्पित करीन. किती? तो कोण कोणाला कोणासाठी मी करणार? तेहतीस देवांसाठी. तेहतीस देवांसाठी अर्पित करीन, मग तेहतीस कोटीपर्यंत जाईन. आणि तेहतीस कोटी देव मग कुठे वर्षा करतील? नदी, नदीमधून कुठं? सरोवर, आणि सरोवरमध्ये समुद्रमध्ये. बघा लिंग कुठं जाते. आपण फक्त झलकमध्ये निरीक्षण करतो, त्याचा खूप मोठा अर्थ असतो. बरेच लोक म्हणतात काय आंघोळ करून देव प्रसन्न होतं का? मग एक भगवानाची एक दगडाची मूर्ती असते, त्याला रोज रोज अभिषेक होत का? देवांचा सत्व सत्व प्राप्त करण्यासाठी. मग आपण तर मानव आहे, विचारायला पाहिजे की एखादी वेळेस माझ्याकडून हत्या झाली असेल, बरोबर? हत्या म्हणजे आता बरेच सांगत असेल, नाही नाही मी नाही मारलं, पण महिलांनी भाजी निसता निसता तेऱ्याची किंवा मेथीची भाजी निसता त्याच्यात अळी मारली असेल, केसांमध्ये जू मारली असेल, आपलं डायरेक्ट पुरावा बोलतो. तुरीची डाळ पाखळता पाखळता त्याच्यात ते कीड निघलं असेल, ते मारलं असेल. पॉइंट आहे ना माझं. परत जास्त लाल मुंगे मारले असेल, ढेकणं मारले असतील, पिसवे मारले असतील, बरोबर ना? परत रस्त्याला चालता चालता एखादी मस्तरनी चावलं असेल तर फटाक, बरोबर ना? किती पाप होतं. पुरुष मंडळ बरेच अडचणी होत्या आपल्या. एखादी वेळेस तर जोरात तंबाखू पण चोळलेवर होतं, बरोबर ना? तसंच कपड्यांना चोळून आलेले गेले संतांकडं. एखादी संतांनी सांगितलं, ओय थांबा, पाय ना किती चॅप्टर शहाणपणा आलं याला. पण तसं दादा नसतं, त्यांची साधना आहे, त्याची साधना असते ती. रात्री बेरात्री ध्यानधारणा करणं, देवांना देवांचा सत्व प्राप्त करण्यासाठी त्यांची पूजा पाठ, त्याग, आपल्याकडून अपवित्र नाही व्हावं अशी आपण काळजी घ्यायला पाहिजे. देवांचं काही हात लावूनही दर्शन केलं पाहिजे असं थोडी नाही. मी आतापर्यंत देवांची पूजा पाठ सगळं करत, अभिषेक, पण मी देवांचा हात लावूनही दर्शन घेईन असं नाही. माझी नजर डायरेक्ट देवांच्या नजरे नजरे मिळाली का ती नजर डायरेक्ट सातीपर्यंत जाते, सातीवर गेली का डायरेक्ट चरणावर येते आणि मग नतमस्तक होऊन भगवंताला सांगतोय, देवा हे जन्मामध्ये एवढे माझ्याकडे एकावन्न दिव्य शक्ती दिले ना, त्या जगाच्या कल्याणासाठी चांगले कामात येवावं, बास एवढं असतं. आहे आगाव, मी लय आगाव आहे, म्हणजे आगाव म्हणजे लबाड, हा मी लय, पण मी खोटं बोलत नाही. मी तोंडावर बोलायचा करा त्याचा मी नक्कीच क्लिअर करून देतो. पण ती श्रद्धा पाहिजे. काय पाहिजे? श्रद्धा. आणि ती श्रद्धा मनापासून असली पाहिजे.
मी असं नाही म्हणत की ते माझ्याचकडे सगळं चांगलं होतं, असं नाही, असं नाही. खूप संत आहे हो, खूप महात्मा आहे. काही गादी चालवतात, बरोबर ना? गादी चालवतात का नाही? ऐकून आहे गादी चालवणार. पण मला हे सांगा, जर गुरु देवाच्या चरणातला आहे आणि त्याचे शिष्य त्याचे दास आहे, तर गुरुसारखे शिष्य होऊ शकते का? हे अनर्थ आहे. जर आपल्या मनामध्ये गुरुच्या बाबतीत श्रद्धा असेल, त्याचं नाम स्मरण करा, त्याची समाधी असो किंवा त्याचा फोटो असो, त्याच्यावर नतमस्तक व्हा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. ते काही सेवकांच्या पाया पडल्यावर नाही होणार, नाही होणार. मग सांगते ही गादी परंपरा. मी हिंदूमध्ये असून बदनाम नाही करणार कोणाचं, मी अपमान नाही करत, नाही नाही करत मी. पण सांगतात नाही वंश परंपरा चालली, मी त्याला नाही मान्य करत. का? बापासारखा मुलगा होऊ शकत नाही. ही तर भक्ती आहे, ही भक्ती आहे. पुरावा देऊ याच्यावर, देऊ पुरावा, तर ते बी देऊन देतो. मी पुरावाशिवाय बोलत नाही. तुम्हाला नाही माहिती हनुमान भगवान आहे असं? कारण मला माहिती महादेवांचा अकरावा रुद्र अवतार आहे हनुमान. पक्का माहिती ना? मला माहिती आहे हनुमंतराया अकरावा अवतार महादेवांचा आहे, म्हणून ते खूप मी मानतोय. आहे ना भगवान? जर भगवान होते तर जेव्हा लक्ष्मणला बाण लागला तेव्हा डोंगर उचलून आणायची काय गरज पडली? काय गरज पडली? काही गरज आहे? काही गरज आहे? नाही. पण शास्त्र पुराण ग्रंथ स्वयं राम भगवान होतं तरी स्वतःच्या भावाला जागवण्यासाठी आयुर्वेदिकची हेल्प घ्यावा लागली, बरोबर ना? तर आयुर्वेदिक त्यांना माहिती होती का ही संजीवनी आहे. काय आहे? संजीवनी. तर त्यांनी चोळून लावून दिला असतं ना, का पाजून दिला असतं? ते भगवान होते, सगळ्यांना माहिती आहे. राम महाविष्णूचा अवतार, कृष्ण महाविष्णूचा अवतार, विठ्ठल महाविष्णूचा अवतार आहे ना? प्रूफ आहे ना?
मग त्यांनी संजीवनी विद्या प्रगट करून संजीवनी मंत्र का नाही जाप केला? कारण त्यांना बी माहिती आहे की ते का होत नाही, तर प्रत्येकाकडे त्याचा मंत्र आणि उच्चारण असते. श्रीलंकामधून आयुर्वेदिक आणलं गेलं. त्या आयुर्वेदिकवाल्याने सांगितलं का ती जडीबुटी अशा अशा ठिकाणी भेटते, जा घेऊन या. हनुमंतरायाला ते ओळखलं गेलं नाही, त्याच्यामुळे डोंगरच उचलून आणलं. बरोबर ना? डोंगरच उचलून आणलं आणि मग सांगितलं, हे वैद्य गवसून घे बाबा, तुला जे लागल ते, परत मी तिथंच ठेवून येईन वाटलं तर, पण घे गवसून, कारण मला काय माहिती. बिचाराने महामृत्युंजयांचा जप केला, संजीवनी विद्या प्रगट केली आणि मग तो झाड निर्माण झालं आणि त्याच्याकडून ते पानं घेतले. बरोबर? ते पानाचं ज्यूस केलं, लक्ष्मणला पाजलं, जीवनदान भेटलं. बरोबर? आता सगळेच आयुर्वेदिक करत असतात, सगळेच आयुर्वेदिक. मी म्हणत नाही काही ओरिजिनल काही डुप्लिकेट, पण संजीवनी विद्या कोणाला प्रसन्न असते का ज्याच्या स्वप्नामध्ये आली आणि त्यांच्याशी गोष्ट करून मंत्र दिलं त्यांना. आता लोक काय करायला लागले पोटा पाणीसाठी किंवा प्रत्येक हे आयुर्वेदिकचं आहे, हे तुलसीचं आहे, हळदीचं लेप आहे, अमकं आहे तमकं. अहो त्याचं मंत्र तंत्र तर असेल तरच तर लागल ना, नाही तर दगड लागल. मी नाही मानत, मी नाही मानत. काही सांगते नखापासून तर केसापर्यंत आयुर्वेदिक आमच्याकडे सगळं आहे, घ्या. मी नाही मानत. प्रत्येकला साक्षी आहे, प्रत्येक गोष्टीला साक्षी. ओरिजिनल आयुर्वेदिक कशी लागत ते मी सांगतो. सगळेच आयुर्वेदिक एका व्यक्तीकडे नाही राहत, सगळेच नाही राहत, किंचित राहते. ते बी सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असतोय तेव्हा तो संन्यासी असो किंवा संसारिक असो, त्यांनी ते दिवशी सगळे कपडे काढून ठेवावं. दूध गोमित्र किंवा वाहते गंगेमध्ये पाणीमध्ये स्नान करून ते झाडाजवळ जाऊन आणि त्याला पर्स करून जे मंत्र दिलेले असते ते एक धातूमध्ये, म्हणजे सोनं असो, चांदी असो, पंचरत्न असो किंवा एक चूक माहिती ना चूक, ते साक्षी ठेवून ते झाडामध्ये ठोकून देणं.
पुन्हा आल्यानंतर कपडे घालून आंघोळ पांघोळ करून सगळं घरी आल्यानंतर तुपाचा दिवा लावून परत जो मंत्र असतो त्याचा जप करणं. आणि मग ज्याला गरज असते त्यांना ते वारानुसार, सोमवार असो, मंगळवार असो, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, हे सात वारमधून कोणतंही एकच वारी ते औषध आणून आणि ते उपयोग करतात. ते संजीवनी, ते संजीवनी. झोपमध्ये कंटिन्यू नको झोप लागून जावावी. आणि सदैव माझा आशीर्वाद तुमच्यावर राहावा म्हणून आजचं आमंत्रण आहे. अखंड श्रावण महिन्याचा चौथा सोमवारी. आणि त्यानंतर रविवार, सोमवार आणि मंगळवार दर्शन सोहळा प्रारंभ असतो. माहिती आहे ना, प्रारंभ असतोय. पण माझी अशी अपेक्षा नाही ना, घरात घरात चालत बरेच लोक सांगते आमच्या चुल चुलत्यांना प्रॉब्लेम झाला म्हणून आम्ही करायचं का नाही, आईंचा प्रॉब्लेम झाला म्हणून करायचं का नाही. पण तुम्ही खोटे बोलतात, ते करावाच लागत, कारण आपणच सुतकमध्ये आहे. पण शेजारी गाव आपलं ओळखीचं आहे ना, तिथं आपण जातो. तर आपण तिथं जायचं आहे, पूजा करायची आहे, सगळं करायचं आहे, फक्त खायचं नाही. लक्षात आलं ना? बरेच लोक सांगत आहे की कुठंच खायचं नाही, हे सगळं खोटं आहे. आपण काय करतो, एखादी शाकाहारी हॉटेल पहा तुम्ही, शाकाहारी खायचं काही प्रॉब्लेम आहे? जो परमार्थी असो त्यांनी आयुष्यभर मंगळवार असे दिवशी खाऊ नये, इतर दिवशी तुम्ही खाऊ शकते, मला काही अडचण नाही. तुम्ही माझ्यासारखे थोडी ना संत बनणार आहे, बरोबर का नाही? आता माझ्यासारख्याला किती नियम आहे, कोणत्याही स्त्रीच्या हाताचं खायचं नाही, ती बहीण असो, आई असो, कोणी असो. हा, त्यानंतर पायात चप्पल घालायची नाही. उंबर, वड आणि पिपळ या तीन झाडांच्या साई खाली बसायचं. कितीही जेवण करा, एकच वेळेस खायचं, कितीही वेळेस करा, एकच वेळेस दिवसातून खायचं. कोणतीही स्तुती, पूजा असो, भक्ती असो, साधना असो, गोमित्र आणि दूध घेतल्यावरच ती प्रारंभता करायची. पलंगावर झोपायचं नाही, खालीच झोपायचं. आता एवढी मोठी कुटीर दिसते तुम्हाला, वरती देव ठेवलेला आहे, सामान आहे, मी पलंग नाही आहे, खाली झोपतो.
तुम्ही म्हणतात ना दिसतं तसं नसतं न नसतं तसं असतं. आसन असेल तरच बसायचं. सारवेला असेल तिथं सेनानी, सेन माहिती ना सेन, त्याच्याने सारवेला असेल तिथंच पूजा किंवा पाठ करायची. कोणाच्याही घरी खायचं नाही. मी एखादी कार्यक्रमाला गेलो, एखादी बंधनाला गेलो, ज्याच्या घर असेल त्याच्याच घरी जायचं. बळ बोलवलं तरी जायचं, कितीही लांब असेल. जेव्हा देवान देव साक्षी असतील तेव्हाच मुक्काम राहायचं, नाही तर कितीही लांब असेल घरी देवांचे येऊन लागायचं. बाहेर गेल्यानंतर फक्त फळ खायचं, ती पूजा होत नाही तापर्यंत अन्न खायचं नाही. मग एक दिवसामध्ये तर घर बंधनाचा असो, घर प्रवेश किंवा घर भरणी, तर तीन तीन बी कार्यक्रम असो ना असते, बरोबर ना? नाही खात तुम्ही, पाळते असं. मग दारूचा विषय येत नाही, मांसाहारीचा विषय येत नाही. दहावा वर्ष श्राद्ध, मी लग्नामध्ये जात नाही, बाजार जात नाही. तुम्हाला एखादा दिवस गलीत फिरलेलं आहे तर चेन पडत नाही, बरोबर का नाही? आणि बळ मागायचं नाही, देतील तेच घ्यायचं, नाही तर घ्यायचं नाही. काही असो, दिलं तरच घ्यायचं, नाही तर नाही घ्यायचं. मागायला तयार राहतात. महाराज तुझे कपडे छान आहे, देऊन टाका आजचा दिवस, पण तेवढ्यापर्यंत नको. पहिले तर मी लई तापट होतो, म्हणजे मी कोणाशी बोलतच नव्हतो, कोणाशी बोलतच नव्हतो, खरं सांगतो. बोलत तर बोलायचं नाही. बिचारे जे सेवाला राहायचं ते एवढे एवढे तोंड करून राहायचे. पण एवढं खरं आहे, एक निरीक्षण मी खरं सांगून देतो. मी इथं चालत असेल ना इथं, तर शंभर फुटापासून जमीन हालते. हे माझं चॅलेंज आहे, ट्राय करून बघायचं. जर हे माझी भविष्यवाणी जर खरी नसली ना, तुम्ही आजच कार्य सोडून देईन, कधीच देवाची सेवा नाही करणार.
मी तर लय दिवसांनी मरणार आहे असं खोटं बोलत असेल तर आजच मेलो तरी मला काही अडचण नाही. हा, एवढं देवांचं सत्व घेऊन चालतोय मी संन्यासी. हे माझा पुनर्जन्म आहे जगाच्या कल्याणासाठी. पण जी सेवाचा भार मी हातात घेतला ना, मी कधी लोभ नाही केला, मी कधी लोकांना खोटं नाही बोलत. किती लांबून श्रद्धाने येऊ दे माझ्याकडं, एखाद्या वेळेस मी जास्त नाही बोलणार, एकाच मिनिट मी फक्त ओम नमः शिवायच सांगल ना तरी मला अपेक्षा असते का याची मनोकामना मी पूर्ण करेल म्हणजे करेलच. काहींना असं वाटतंय महाराज आज आपल्याशी नाही बोलले म्हणून आज कदाच आपलं काम होतं का नाही होत, पण मायबाप हे सगळं खोटं आहे. जे दिवशी तुमचं काम माझ्या हाताने नाही होणार ना त्या दिवशी समजून घ्यायचं पृथ्वीवर देवच नाही आहे. हा फक्त एवढंच, चांगल्या गोष्टीला वेळ लागत. स्वयं राम भगवान होते, भगवान असून का वनवासाला गेले?